नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. बघा, पात्र यादी, महिलांची जी काही पात्रता यादी आहे तर त्या पात्रता यादी संदर्भात बहुतेक विद्यार्थ्यांनी बहुतेक या ठिकाणी जे काही प्रश्न आहेत ते विचारलेत. तर बघा, पात्र यादी कुठे पाहायची या संदर्भातची माहिती ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि व्हिडिओला लाईक देखील करून टाका. त्यानंतर बघा, पुढे पाहणार आहोत आपण महिलांना पैसे कधी मिळणार त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच योजना जी आहे ती कधीपर्यंत चालणार आहे त्याची देखील माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचे प्रश्न, सर्वांनाच या प्रश्न या ठिकाणी पडलेले, तर त्या प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक देखील करून टाका आणि शेअर पण करून टाका, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादी कुठे पाहायची, महिलांना पैसे कधी मिळणार, ते जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांवर आपण जाऊया आणि संपूर्ण जी काही माहिती आहे ती तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. बघा, तर बघा, सर्वात अगोदर प्रश्न अशा पद्धतीचा विचारलेला आहे, ऑनलाईन यादी मोबाईलवर कशी पाहायची सांगा. तर बघा, ऑनलाईन जी काही यादी आहे ती मोबाईलवर कशा पद्धतीने पाहायची त्याची देखील माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तुम्हाला दाखवणार सुद्धा आहे की जी काही यादी आहे, जी काही पात्र महिलांची यादी आहे, तर ती पात्र महिलांची यादी कुठे लागणार आहे त्याची माहिती देखील तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगली जाणार आहे. तर व्हिडिओला सर्वांनी त्या ठिकाणी लाईक करून द्यायचं आहे आणि सबस्क्राईब पण करून ठेवा चॅनलला. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात जशीच यादी येईल तशीच तुम्हाला अपडेट प्रोव्हाइड केली जाणार आहे, तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा, यादी संदर्भातची माहिती आपण पाहूया. तर बघा, या संबंधीच्या वृत्तानुसार आतापर्यंत या योजनेअंतर्गत मिळालेल्या अर्जावरून सोळा जुलै रोजी तात्पुरत्या पात्र लाभार्थ्यांची यादी जी आहे ती प्रसिद्ध केली जाईल अशी या ठिकाणी माहिती होती. पाहू शकता बघा, सोळा जुलैला या ठिकाणी यादी येणार होती, परंतु अजूनपर्यंत कुठल्याही पद्धतीची यादी जी ती आलेली नाही आहे. आता यादी कुठे पाहिजे त्याची माहिती आपण देखील पाहणार आहोत. त्यानंतर बघा, एक ऑगस्ट रोजी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध केली जाईल अशा पद्धतीची माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आता बघा, एक ऑगस्टपर्यंत आपल्याला अंतिम यादी जी आहे, फायनल यादी जी आहे ती त्या ठिकाणी पाहायला मिळेल. कारण बघा, जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर पंधरा ऑगस्ट ते एकोणावीस ऑगस्ट दरम्यान तुमच्या अकाउंटमध्ये ह्या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न देखील आपला होता की पैसे कधी जमा होतील, तर पंधरा ऑगस्ट ते एकोणावीस ऑगस्टच्या दरम्यानमध्ये तुमच्या म्हणजे पंधरा ऑगस्टपासून तुमच्या अकाउंटमध्ये त्या ठिकाणी पैसे यायला सुरुवात होईल. प्रत्येक महिलेला त्या ठिकाणी तीन हजार रुपयांचा हप्ता मिळणार आहे. ठीक आहे, दोन्ही हप्ते एकत्रित तुम्हाला देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जुलैचा देखील आणि ऑगस्टचा देखील दोनही हप्ते जे आहेत, जुलैचा आणि ऑगस्टचा हप्ता, दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटमध्ये त्या ठिकाणी दिले जाणार आहेत. पंधरा ऑगस्टपासून तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये जे काही पैसे ते यायला सुरुवात होईल. जशीच ते अपडेट येईल तशी देखील तुम्हाला अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाणार आहे. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. लाडकी बहीण योजनेचे संपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून आता यापुढे प्रोव्हाइड केले जाणार आहे. तर बघा, तीन हजार रुपयांचा पहिला हप्ता तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
जी काही पात्र या ला यादी आहे ती कशा पद्धतीने पाहायची, तर बघा त्या संदर्भातची माहिती, ही जी काही यादी आहे ती मित्रांनो बघा एकतर पोर्टलवर ह्या ठिकाणी लावली जाणार आहे. पोर्टल जे असणार आहे पोर्टलचंसुद्धा या ठिकाणी काम सुरू आहे, लवकरच या ठिकाणी पोर्टल जे आहे ते तयार केलं जाणार आहे. पोर्टलवर देखील या यादी येणार आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर बघा नारी शक्तिदूत ॲप, नारी शक्तिदूत ॲप जे आहे ज्या ॲपच्या माध्यमातून आपण ह्या ठिकाणी हा जो काही अर्ज आहे म लाडकी बहीण योजनेचा जो काही अर्ज आहे तो आपण भरतोय नारी शक्तिदूत ॲप, तर या नारी शक्तिदूत ॲपच्या माध्यमातून देखील या ठिकाणी देखील ही जी काही यादी आहे ती लावली जाणार आहे. नारी शक्तिदूत या ॲपवर देखील हे जे काही यादी आहे ती लावली जाणार आहे. तात्पुरत्या स्वरूपाची जी काही यादी असेल ती नारी शक्तिदूत ॲपवर देखील तुम्हाला पाहायला मिळेल. जे काही पोर्टल येणार आहे त्यावर तुम्हाला देखील पाहायला मिळेल. आणि त्यासोबतच ज्या काही जवळील अंगणवाडी केंद्र असेल तर त्या अंगणवाडीमध्ये देखील तुम्हाला ही जी काही यादी आहे ती देखील त्या ठिकाणी जे काही बोर्ड असेल त्यावर लावली जाणार आहे. म्हणजे जेणेकरून सर्वांना ती यादीमध्ये त्या ठिकाणी तुमचं नाव आहे किंवा नाही सर्वच महिलांना ती यादी त्या ठिकाणी पाहता येईल. ही जी काही यादी आहे ती ग्रामीण भागामध्ये जर आपण पाहिलं तर महिलांना, बहुतेक महिलांना त्या ठिकाणी जो काही मोबाईलचा वापर आहे तो चांगल्या पद्धतीने येत नाही, त्यासाठी ही जी काही यादी ती अंगणवाडीमध्ये देखील लावली जाईल. म्हणजेच त्यांना त्या ठिकाणी देखील पाहता येईल. आणि ज्यांना मोबाईलचा वापर येतो चांगल्या पद्धतीने तर त्यांच्यासाठी नारी शक्तिदूत ॲपवर देखील ही जी काही यादी आहे ती लावली जाणार आहे. म्हणजे सर्वांसाठी ही जी काही यादी आहे सर्वांना पाहता येईल आपण पात्र आहोत किंवा नाही, त्यासाठी सर्वांना ही यादी जी आहे ती त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही संपूर्ण जी काही योजना आहे ती राबवली जाणार आहे. या योजनेमध्ये एकत्रित तुम्हाला तीन हजार रुपयांचा हप्ता या ठिकाणी मिळणार आहे सर्वच महिलांना. हा जो काही हप्ता आहे तो जुलै आणि ऑगस्टचा एकत्रित हप्ता रक्षाबंधनपासून म्हणजे जर पाहिलं तर पंधरा ऑगस्टपासून तुमच्या अकाउंटला येणे पैसे जे यायची सुरुवात त्या ठिकाणी होऊन जाणार आहे. अशा पद्धतीचं जे काही नियोजन आहे ते केलं गेलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. बघा प्रश्न अशा पद्धतीचा आहे, लाडकी बहीणचे पैसे कायम येणार का? बघा प्रश्नचिन्ह आहे. हा जो काही प्रश्न आहे या प्रश्नाचं उत्तर अतिशय महत्त्वाचं आहे. बघा लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते कायम येणार आहेत का? बघा ह्या ठिकाणी लक्षात घ्यायची महत्त्वाची म्हणजे असं की बघा लाडकी बहीण जी काही योजना आहे ती आता नुकतीच या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेली, नुकतीच त्या ठिकाणी जाहीर झालेली आहे. त्यामुळे अगोदर सर्वांनी अर्ज भरून घ्यायचे आहेत. हे अर्ज भरल्यानंतर सर्वांनाच या ठिकाणी जे काही सरकार आहे त्या आल्यानंतर जर आपण पाहिलं तर बघा समोरील आता विधानसभेची निवडणूक आहे. विधानसभेच्या निवडणुकीनंतर जे काही नवीन सरकार येईल ते देखील सरकार या ठिकाणी ही जी काही योजना आहे ती बंद करणार नाही. त्यामुळे ही जी काही योजना आहे या योजनेचे पैसे तुम्हाला कायमच मिळणार आहे. ठीक आहे, जर आपण पाहिलं तर बघा पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला, दर महिन्याला पंधराशे रुपये ज्या काही महिलांची पात्र यादी या ठिकाणी येईल तर त्या पात्र असलेल्या महिलांना ही जी काही यादी आहे त्यानुसार तीन हज पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला तुम्हाला पंधरा तारखेला या ठिकाणी जमा होत राहणार आहे. ठीक आहे, तर एक प्रकारे जर आपण पाहिलं ही जी काही योजना आहे ती कायमस्वरूपी तुम्हाला असणार आहे. आत्तापर्यंत अशा पद्धतीची जी काही माहिती त्यानुसार जर आपण पाहिलं तर ही जी काही योजना आहे ती कायमस्वरूपी असणार आहे.
पुढे जो काही निर्णय असेल तो सर्वस्वी सरकारचा असेल, सरकार जो काही निर्णय घेईल तोपर्यंत. परंतु आत्तापर्यंत जर आपण पाहिलं तर ही जी काही योजना आहे ती तुम्हाला कायमस्वरूपी मिळणार आहे. म्हणजेच कायमस्वरूपी तुमच्या अकाउंटला प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये जे आहेत ते पंधरा तारखेला त्या ठिकाणी जमा होत राहणार आहे. तर सर्वांना जी काही माहिती आहे ती आवडली असेल अशी अपेक्षा करतो. सर्वांना ज्या काही महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींना हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल तर व्हिडिओला लाईक देखील करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, अजूनही काही महिलांसाठीचा प्रश्न असा असतो की बघा, एक महिला आहे जी विवाहित महिला आहे आणि दुसरं म्हणजे त्यांची मुलगी आहे, तर त्या मुलगीला देखील, त्या महिलेला देखील यामध्ये अर्ज करता येतो. ठीक आहे, या योजनेचे जर आपण या ठिकाणी व्यवस्थितरित्या जर अटी व शर्ती पाहिल्या तर एका महिलेला देखील या ठिकाणी म्हणजे मुलगीला देखील या ठिकाणी अर्ज जो आहे तो करता येत असतो. संपूर्ण अटी व शर्ती तुम्ही वाचू शकता आणि त्यानंतर तुम्हाला संपूर्ण जी काही माहिती आहे ती कळणार आहे. तर अशा पद्धतीची अपडेट होती. अपेक्षा आहे तुम्हाला जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर देखील करा. आणि अशा पद्धतीने संपूर्ण जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांचे उत्तर आपण पाहिलेले. पात्र यादी कुठे पाहायची तर बघा, एकतर पोर्टलवर येईल, जे काही पोर्टल आता वेबसाईट जी आहे ती तयार केली जात आहे त्यावर येईल, किंवा मग नारी शक्ती दूत ॲपवर देखील तुम्हाला यादी ह्या ठिकाणी पाहायला मिळेल, किंवा जवळील जे काही अंगणवाडी केंद्र आहे त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही यादी या ठिकाणी पाहू शकता. ठीक आहे, त्यानंतर पुढे महिलांना पैसे कधी मिळणार आहे तर महिलांना पंधरा ऑगस्टपासून पैसे जे आहेत त्या अकाउंटला जमा व्हायला सुरुवात होणार आहे. पंधरा ऑगस्टपासून तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जे आहेत ते यायला सुरुवात होणार आहे. पहिला जो काही हप्ता असणार आहे तो तीन हजार रुपयांचा आहे. सर्वांनी सर्व महिलांनी या ठिकाणी लक्ष द्यायचे आहे. पहिला हप्ता तीन हजार रुपयांचा असणार आहे. त्यानंतर योजना कधीपर्यंत चालू राहील तर बघा, जोपर्यंत सरकार निर्णय त्या ठिकाणी बदलत नाही तोपर्यंत ही जी काही योजना आहे ती चालूच राहणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने संपूर्ण प्रश्नांची आपण माहिती पाहिलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्हाला कुठलेही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.